नमस्कार, आपल्या सर्वांचे सामान्य ज्ञान या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत राज्यस्तरीय व जिल्हास्तरीय गाई, म्हशी व शेळ्या बोकड योजनेअंतर्गत शेतकऱ्यांची निवड झालेली आहे. संबंधित शेतकऱ्यांना मेसेजद्वारे कागदपत्र अपलोड करण्यासाठी आवाहन करण्यात आले आहे. पशुसंवर्धन विभागाकडून नाविन्यपूर्ण योजनेच्या अंतर्गत दुधाळ देशी गाय, म्हैस किंवा संकरित गाई इत्यादी प्राण्यांचे वाटप करण्यात येते. राज्यातील शेती आणि पशुसंवर्धनाला चालना देणे असा उद्देश या योजनेचा आहे. आता या योजनेत सहभागी झालेल्या म्हणजे नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांना कागदपत्रे अपलोड करण्यासाठी मेसेजद्वारे कळविण्यात आले आहे. ज्या शेतकऱ्यांना मेसेज प्राप्त झाले आहेत त्यांनी त्वरित कागदपत्र अपलोड करावे असे आवाहन पशुसंवर्धन विभागाकडून सांगण्यात आलं आहे. तरी संबंधितांनी स्क्रीनवर दिलेल्या संकेतस्थळावर जाऊन कागदपत्र अपलोड करावी. तर कोणकोणती कागदपत्रे अपलोड करायची आहेत याची संपूर्ण यादी आपण पाहूया. तर बघा कागदपत्रांची संपूर्ण यादी. फोटो ओळखपत्राची सत्यप्रत अनिवार्य, सात बारा आठ अ उतारा देखील अनिवार्य असणार आहे. अपत्य दाखला, स्वयंघोषणापत्र देखील अनिवार्य असणार आहे. तसेच आधारकार्ड देखील अनिवार्य असणार आहे. सात बारामध्ये लाभार्थीचे नाव नसल्यास कुटुंबाचे संमतीपत्र अथवा दुसऱ्याची जमीन भाडे तत्वावर असल्यास करारनामा देखील अनिवार्य असणार आहे. अनुसूचित जाती जमाती असल्यास जातीच्या दाखल्याची सत्यप्रत देखील अनिवार्य असणार आहे. रहिवासी प्रमाणपत्र देखील अनिवार्य असणार आहे. जर तुम्ही दारिद्र्य रेषेखालील असाल तर तुम्हाला दारिद्र्य रेषेखालील असल्याचे प्रमाणपत्र देखील अनिवार्य असणार आहे. बँक खाते पासबुक सत्यप्रत देखील अनिवार्य असणार आहे. रेशनकार्ड, कुटुंब प्रमाणपत्र एकाच कुटुंबातील एकच व्यक्तीला लाभ घेता येईल. दिव्यांग असल्यास दाखला अनिवार्य असणार आहे. बचत गट सदस्य असल्यास त्याचे प्रमाणपत्र किंवा बचत गटाच्या बँक खात्याच्या पासबुकाच्या पहिल्या पानाची साक्षांकित प्रत, वय जन्मतारखेचा पुरावा सत्यप्रत, शैक्षणिक पात्रतेचा दाखला, रोजगार स्वयंरोजगार कार्यालयाचे नाव नोंदणी कार्डाची सत्यप्रत, प्रशिक्षण घेतले असल्यास प्रमाणपत्राची छायांकित प्रत इत्यादी कागदपत्रे तुम्हाला अपलोड करावी लागणार आहेत. तर दिलेली माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.